Hello hello check.
आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्तान बहु तोषवी. श्री गणेशाच्या प्रतिमेचं पुष्पपूजन केलं जाईल. तदनंतर आपण पाहतोय महाराजांच्या प्रतिमेला या ठिकाणी
मोरया मोरया.
तदनंतर विनंती करायला महाराजांच्या प्रतिमेला आपण पुष्प अर्पण करायचं आहे.
प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज ओम नमो पार्वती पते, हर हर
की जय. महादेव.
राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा
विजय असो.
आशीर्वाद क्रीडा मंडळ पळसदरी व पळसदरी वाडी यांच्या वतीने पळसाई चषक 2025 आपण पाहतोय. फार भव्य दिव्य ट्रॉफीज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. अगदी सर्व मान्यवरांना विनंती करेल की आपण मैदानाचं पूजन करण्यासाठी मैदानाकडे रवाना व्हायचंय.
ही देखणी स्पर्धा अर्थातच पळसाई चषक 2025 मध्ये आलेल्या सर्व क्रीडा रसिकांचं आम्ही पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक हार्दिक असं स्वागत करतो. सन्माननीय हरिभक्त मधुकर बुवा धोंगडे यांच्या शुभ हस्ते आपण नुकताच महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवछत्रपती शिवरायांच्या प्रतिमेचं पूजन आणि त्याचप्रमाणे गणरायाला वंदून, विघ्नहर्त्याला वंदून आपण या स्पर्धेला.
मोरया.
आपण त्याला असं करतो, मग ते असं काय होतं?
सर्व प्रेक्षक वर्ग आणि त्याचसमवेत आयोजन कमिटी, खेळाडू आणि मान्यवर या सर्वांना विनंती करेल की आपण ज्या जागेवरती बसला आहात त्या जागेवरती या ठिकाणी उभं राहायचं. आपण या स्पर्धेची सुरुवात भारताच्या राष्ट्रगानाने करणार आहोत. सर्वांना विनंती, डोक्यावरच्या कॅप मात्र रिमूव्ह करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की इथे भारताचं राष्ट्रगान होईल. चला, वावरले टीमने टॉस जिंकला, फिल्डिंग स्वीकारलाय.